लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात महामार्गनजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात महामार्ग नजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर इसमाचे मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा घातपात झाला की अपघात याबाबत शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. सदर इसमाचा मृतदेह ज्या ठिकाणी आढळला असून त्याजवळच एक अज्ञात बुलेरो चारचाकी वाहन आढळून आले आहे. सदर वाहन त्या इसमाचे आहे की नाही हे पोलीस तपासाअंती समोर येणार आहे. सदरची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला, हा अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत.